मुर्शतपूर येथे श्री शनिदेव मंदिराचा 12वा वर्धापन दिन मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न होत अनेक भाविक भक्तांनी दर्शन घेत हरिभक्त परायण मनोज महाराज कांदळकर केलवड यांचे कीर्तन श्रवण करत महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर येथील जागृत देवस्थान श्री शनिदेव मंदिराचा 12वा वर्धापन दिन सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी प्रवीण महाराज उगले यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सेवेकरांनी मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. प्रारंभी सकाळी श्री शनिदेव महाराजांच्या मूर्तीचे विधिवत अभिषेक पूजन आरती करण्यात आली. त्यानंतर हरिभक्त परायण मनोज महाराज कांदळकर केलवड यांनी आपल्या कीर्तन सेवेतून उपस्थितांना या मानवी जीवनामध्ये आल्यानंतर आपल्याला संगत कोणाची भेटली पाहिजे, आपले जीवन कसं उद्धरून जाईल याविषयी मोलाचे असे मार्गदर्शन करत श्री शनिदेव मंदिर देवस्थानाची महतीबद्दल माहिती देत सेवेकरांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक केले आहे.
भगवंताला भेटीसाठी, भगवंताच्या दर्शनासाठी इथपर्यंत येतो, पण माणसाच्या जीवनामध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपण काय येतो? काही इथं मिळणार आहे तुम्हाला? काही पैसे वाटत आहे का? का तुम्हाला 3000 रुपये इथे भेटणार आहे? नाही. आपण इथं कशा करता आलोय? आपल्या अंतःकरणामध्ये भाव आहे, देवाचं दर्शन होण्यासाठी आपण या ठिकाणी आलो, देवाला भेटण्यासाठी आपण इथं आलोय. आपल्या अंतःकरणामध्ये शुद्ध भाव आहेत, कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाहीये. या ठिकाणी काही भक्तगण आहेत, ते सुंदर दर शनिवारी या ठिकाणी येतात, सेवा देतात. किती भक्त मंडळ आहेत? 30 एक असतील, 40 एक, हा 40 एक भक्त मंडळ. निस्वार्थी भावना आहे महाराज, कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही. त्या भगवंताची सेवा करण्यासाठी तुम्ही अहोरात्र आपण प्रयत्न करत असतो. एवढंच एक ठिकाण राहिलं बरं का, आध्यात्मिक एवढं एक सुंदर ठिकाण आहे. इथं आल्यानंतर माणसाला चांगल्या गोष्टी ऐकायला भेटतात, चांगलं ज्ञान भेटतं. इतरत्र आपण जर दुसरं कुठेतरी बसलो ना, गावामध्ये जर बसलो, कुठली चर्चा होती माहिती तुम्हाला? या कोपऱ्यापासून सुरू केलं ह्या कोपऱ्यापर्यंत, ह्या कोपऱ्यापासून सुरू केलं का त्या कोपऱ्यापर्यंत सर्व गावची चर्चा. आज गावात काय झालं आणि सर्व चर्चा झाली की उठून जाताना माणसं म्हणतात आपल्याला काय घेणं आहे. अहो हे असं काहीतरी करण्यापेक्षा या ठिकाणी आल्यानंतर माणसाला चार गोष्टी ऐकायला भेटतात, चार गोष्टी शिकायला भेटतात. आपल्याला बाबा मार्ग सांगतात कोणत्या मार्गाने आपण गेलं पाहिजे. सुंदर असा मार्ग या ठिकाणी आपल्याला भेटतो. बाबा आल्यानंतर इथं लहान्या मोठ्या कोणी पण इथं आल्यानंतर सर्वांना समान अधिकार आहे, समान अधिकार प्रत्येकाला आहे. आणि बाबा जे काही सांगतात सर्वांना चांगलं सांगतात. असं काही नाही मोठा आला त्याचा नंबर आधी, नंतर लहान आला त्याचा नंबर, असं इथं भेदभाव अजिबात नाहीये. शनीश्वर भगवंत सगळ्यांवर कृपा करत असतो. इथं आल्यानंतर आपल्याला अंतःकरण निर्मळ होऊन जातं. इथं आल्यानंतर असा शुद्ध भाव या ठिकाणी आहे. बाबा तुम्हाला आम्हाला चांगली दिशा देतात, चांगलं मार्गदर्शन करतात, कुठल्याही प्रकारची बाबा अपेक्षा करत नाही.
बुडतही जन न देखवे डोळा, हे तो कळवळा म्हणून या. या समाजाचं कल्याण हो, समाजाचं हित व्हावं, अशी जी भावना असते ही अशा संतांजवळ, चांगल्या माणसांजवळ असते. इतरत्र ही भावना आपल्याला तुम्हाला कुठे पाहायला भेटत नाही.
यावेळी राघवेश्वरानंद गिरी देवस्थान कुंभारीचे परमपूज्य राघवेश्वरानंदगिरीजी महाराज यांनी देखील उपस्थितांना मार्गदर्शन केले आहे.
आणि भगवान सूर्यनारायण हे सर्वांना ज्ञानरूपी प्रकाश घेऊन बसलेले आहे. त्यांच्यापासूनच निर्माण झालेले भगवान शनिदेव आहे. तेही ज्ञानरूपी प्रकाश सर्व प्राणीमात्रांना देत आहे. त्याचप्रमाणे त्यांचं या ठिकाणी अधिष्ठान आहे आणि आमचे महाराज त्या भगवान शनिदेवांची सेवा करताय. भगवान शनिदेवांची सेवा आहे, आई वडिलांची सेवा आहे आणि येणाऱ्या भक्तांची पण सेवा आहे. सेवा करणारा मालक बनतो आणि मालक शोभून दिसतो. कोण? जो सेवा करतो तो. आणि म्हणून याही ठिकाणी महाराजांच्या माध्यमातून हे वैभव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. भगवान शनिदेवांची कृपा सर्वांवरच आहे, परंतु विशेष करून ज्यांचा भाव त्यांच्यावर आहे त्यांच्यावर विशेष कृपा आहे. आणि म्हणून या ठिकाणी दरवर्षी हा कार्यक्रम आहे. श्रावण मास आहे, त्याचा पूर्वार्ध संपूर्ण आता उत्तरार्धाकडे आपण जात आहोत. भगवान परमात्म्यांच्या कृपेने यावर्षी पिकं चांगले आलेले आहे. पावसाने काही एवढं तेवढं कमी केलेलं आहे, पण देवाला प्रार्थना करू, यावर्षी पिकं चांगले आहे म्हणून अजून पाऊस द्या आणि 2 वर्षे पुरेल एवढं धान्य होईल, 2 वर्षे पुरेल एवढा चारा होईल, एवढं भगवान परमात्मा देणार आहे. तेव्हा भगवान शनिदेवांना प्रार्थना करूया, भरभरून पाऊस येऊ द्या आणि जिकडे तिकडे सुख शांतीचे वारे नांदो. ज्ञानरूपी ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या अंतकरणामध्ये प्रगट हो, एवढंच भगवंताकडे प्रार्थना करू.
त्यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
आज शनी मंदिर मुर्शदपूर फाटा मुर्शदपूर, आज आमच्या मंदिराला कंप्लीट 12 वर्ष झालेले आहे. 12 वर्धापन दिन आम्ही सर्व सेवेकरी मंदिर मंडळ तसेच आमचे जयराम महाराज उगले आणि समस्त मुर्शदपूर ग्रामस्थ यांच्या वतीने हा 12 वर्धापन दिन अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न केला.
या कार्यक्रमामध्ये रात्री 12 वाजता अभिषेक पूजा करण्यात आली. त्यानंतर आज मुख्य दिवशी, कार्यक्रमाच्या मुख्य दिवशी सकाळी 10 वाजता श्रींचा अभिषेक करून त्यानंतर 11 वाजता महाआरती घेण्यात आली. त्यानंतर हरिभक्त पारायण मनोज महाराज कांदाळकर यांचं या ठिकाणी सुरसाव्य असं वाणीतून त्यांचं कीर्तनाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर महाप्रसादाचा सोमवार असल्यामुळे, श्रावण सोमवार असल्यामुळे खिचडी केळी प्लस झिरकं असं महाप्रसाद आम्ही सर्व भाविकांना दिला आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. सर्व भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. शनिदेवाची कृपा सर्वांवरच कायमस्वरूपी राहो ही शनिदेवचरणी प्रार्थना करतो. जय शनिदेव.
जय शनेश्वर महाराज. आज शनी मंदिर मुर्शतपूर येथे 12वा वर्धापन दिन मोठ्या सोहळा साजरा करतोय. यामध्ये आपण सकाळपासून म्हणजे रात्रीपासूनच ना, रात्रीपासून आपण अभिषेक, त्यानंतर सकाळी हरिकीर्तन, त्यानंतर महाप्रसादाचा आपण इथं भाविकांना लाभ दिलेला आहे. शनिदेव महाराजांची कृपा अशी सर्वांवर राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करू. जय शनिदेव.
जय शनिदेव. शनी मंदिर मुर्शतपूर कोपरगाव. आज या ठिकाणी मंदिराचा 12वा वर्धापन दिन असल्यानिमित्ताने सकाळी मंदिरात श्रींचा अभिषेक झाला, त्यानंतर हरिकीर्तन झालं, त्यानंतर महाप्रसादाचा सगळ्याला वाटप झाली. आम्ही जेव्हापासून या मंदिरात यायला लागलो तेव्हापासून या मंदिराची अशी आम्हाला काही ओढ निर्माण झाली, जेणेकरून जे काही आपले आईवडील आपल्याला प्रेम नाही देऊ शकत तेवढं या देवाने आम्हाला प्रेम दिलं आणि ज्या नाही त्या अपेक्षा आम्हाला जे अपेक्षित नव्हतं ते आम्हाला या मंदिरात आल्यापासून भेटलं. आणि शनिदेवाची अशीच आमच्या परिवारावर राहो आणि इथे येणाऱ्या सगळ्या भाविकांनो अशीच आशीर्वाद राहावा अशी शनिचरणी प्रार्थना. जय शनिदेव.
नीलांजनम सभाभासम रविपुत्रमिमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वरम. आज या मुर्शतपूरमध्ये शनेश्वर भगवंताच्या प्रांगणामध्ये आज या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला आणि अन्नदानही सुद्धा या ठिकाणी आज पार पडलेलं आहेत. सर्व भाविक भक्त आज या ठिकाणी येतात आणि 12वा हा वर्धापन दिन आहेत आणि या वर्धापना दिनानिमित्त सर्व भक्तगण या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी एक ऊर्जा स्रोत आहेत. या ठिकाणी एक बाबा आहे, ते सुद्धा आपल्याला चांगलं मार्गदर्शन करत असतात. सुंदर असं देवस्थान आहेत आणि या भाविक भक्तांची एक आशा आहेत की प्रेम आहेत म्हणून या ठिकाणी ते येत असतात. या कीर्तनामध्ये आज मला सेवा करण्याचा योग प्राप्त झाला आणि मी निवडलेला अभंग हे तो एक संताठाई लाभ पायी उत्तम. या मानवी जीवनामध्ये आल्यानंतर आपल्याला संगत कोणाची घडली पाहिजेत, आपलं जीवन कसं उद्धारून जाईल, आपण संगतीमध्ये गेल्यानंतर कोणते परिणाम होतात ते परिणाम आपण मी या माध्यमातून कीर्तनाच्या माध्यमापासून समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. हे तो एक संताठाई लाभ पायी उत्तम म्हणविता अशा संतांचा तुम्ही आम्ही जर दास झालो, अशा संतांच्या संगतीमध्ये तुम्ही आम्ही जर गेलो, आपल्या जीवनाचा नक्की उद्धार होईल असं सुंदर चिंतन या अभंगामधून आपण केलेलं आहे. असा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आहे. माझे बोलून दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी भगवान शनेश्वराच्या प्रांगणामध्ये आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. भगवान शनेश्वराच्या मंदिराचा 12वा वर्धापन दिन आणि आज एक तपपूर्ती या मंदिराला झालेली आहेत. सर्व भाविकांचं असणारे हे श्रद्धास्थान आहेत आणि शनिदेव महाराज म्हणजे हे नवग्रहामध्ये असणारे श्रेष्ठ, सर्वश्रेष्ठ असणारा हा ग्रह आहे, शनिदेव आहेत. आणि त्या ठिकाणी भगवान शनेश्वराच्या प्रांगणामध्ये आज 12व्या वर्धापना दिनाच्या निमित्त या ठिकाणी मनोज महाराज कांदाळकर यांचं सुश्राव्य असं कीर्तन नुकतंच पार पडलं आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी संगत कोणाची करावी, संगतीचे परिणाम काय होतात. जसं आपण एखाद्या व्यसनी व्यक्तीची संगत केली की आपणही व्यसनी बनतो आणि चांगल्या व्यक्तीची संगत केली की आपणही चांगलं बनतो. याकरता एक छोटंसं उदाहरण मी सांगेल की एका असणाऱ्या गृहिणीने बाजारातून दोन बरण्या आणल्या आणि दोन बरण्या आणल्यानंतर त्या ठिकाणी एकेमध्ये असणारं तूप ठेवलं आणि एका बरणीमध्ये मीठ ठेवलं महाराज. तर त्या ठिकाणी ज्या बरणीत तूप ठेवलं, दोन्ही बरणीची किंमत सारखीच होती, 5-5 रुपये. पण ज्या बरणीत मीठ ठेवलं तिची किंमत झाली मीठ किती रुपयाचं ठेवलं? 10 रुपयाचं ठेवलं. पण ज्या बरणीत 1 किलो तूप ठेवलं तिची किंमत किती झाली? 600 रुपये. म्हणजे याचा अर्थ आपण कोणाच्या संगतीत गेल्यानंतर आपली किंमत कशी वाढते यावरून आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण चांगल्या व्यक्तींची संगत केली पाहिजे. आणि असणाऱ्या या भगवान परमात्म्याच्या दरबारामध्ये अनेक भाविक भक्तांचं दुःख निरसरण होतं. सर्व लोकांची अशी श्रद्धा आहेत. आणि या ठिकाणी भगवान शनेश्वराच्या प्रांगणामध्ये सर्व सेवेकरी मंडळी, बाबा आणि या ठिकाणी महाप्रसादाची पंगत झाली. एवढे बोलून मी आज दोन शब्द संपतो. रामकृष्ण भगवान की जय, शनेश्वर भगवान की जय.
यावेळी प्रवीण जयराम महाराज उगले, सेवेकरी लक्ष्मण उगले, अक्षय आडाव, सूरज आडाव, धनंजय जोशी, संतोष सुपेकर, रवींद्र जगताप, संतोष राठोड, संदीप मेढे, शरद तुपे, राहुल आहेर, अमित आहेर, सचिन आहेर, योगेश जगताप, गंगाराम जाधव, प्रवीण मगर, पोपट चव्हाण, रवी खर्डे, अभिजित सरोदे, जनार्दन शिंदे, दत्ता पवार, उत्तम उगले, सुभाष कापडी, जयवंत देशमुख, अजित कटारे, प्रवीण वर्दे, नवनाथ गांगोर्डे, सर्व सेवेकरी मंडळ, शनिदेव मुर्शदपूर फाटा, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सर्व सेवेकरांनी अथक परिश्रम घेतले.